सोडा. वीस सोडला, वीस सोडायचंय, वीस सुटला, वीस पळतोय आणि वीस मध्ये लढत चालू आहे. त्यातला एक बाद झाला. इकडं सहा जणात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली? लढत झाली चौघात. अलीकडं नितीन मध्ये विशाल, तिकडं चिव्या आणि तिकडं अमर. वळवा, एकवीस वळवायचं आहे.